नंदुरबार गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची शांतता समिती बैठक संपन्न. सण उत्साहात पण शांततेत साजरा करण्याचे आवाहन. नंदुरबार, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे आज पोलीस मुख्यालय मैदानावर जिल्हास्तरीय शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी विविध उपाययोजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक आणि धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी गणेशोत्सव काळात सर्वांनी परस्पर सहकार्य करून पोलिसांना मदत करण्याचे आवाहन केले. गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि एकतेचा सण आहे. तो शांततेत, सुरक्षिततेत आणि उत्साहात साजरा करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असे ते म्हणाले. बैठकीतील प्रमुख मुद्दे आणि पोलीस अधीक्षकांच्या सूचना. सुरक्षा व्यवस्था. गणेश मंडळांच्या परिसरात आणि मिरवणूक मार्गावर चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात यावी. वाहतूक नियोजन. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्गांचा वापर करावा आणि गर्दीचे योग्य नियंत्रण करावे. वेळेचे पालन. मिरवणुका आणि इतर कार्यक्रमांसाठी घालून दिलेल्या वेळेच्या मर्यादेचे काटेकोरपणे पालन करावे. सीसीटीव्ही देखरेख. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा प्रभावी वापर करावा. ध्वनी प्रदूषण नियंत्रण. शासनाने घालून दिलेल्या ध्वनी प्रदूषणाच्या नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारच्या धार्मिक वादांना किंवा अफवांना बळी पडू नये. कोणताही अनुचित प्रकार आढळून आल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी. बैठकीदरम्यान उपस्थित गणेश मंडळांच्या प्रतिनिधींनी आपल्या समस्या आणि मते मांडली. तसेच गणेशोत्सवाच्या काळात जिल्हा पोलीस दलाला सर्वतोपरी सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. या महत्त्वपूर्ण बैठकीस अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबारचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहादा अक्कलकुवा उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी आणि तीनशे पन्नास ते चारशे नागरिक उपस्थित होते. E मराठी न्यूज, राजू साळी, प्रकाशा.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात, मुख्यालयाच्या आवारात आपण सर्व गणपती मंडलचे जे आयोजक आहे त्यांची एक विशेष बैठक घेतली होती आणि पूर्ण गणपती नवरात्री उत्सव याच्या अनुषंगाने त्यांची तयारीबद्दल आणि पोलीस प्रशासनाची तयारीबद्दल एक चांगला समन्वय आणि एक संवाद झाला. सर्व मंडळांनी आपापली जे काही अडीअडचण आहे ते सर्व त्यांनी मांडले आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या विभागाला विभागाकडून जी त्यांची अपेक्षा आहे त्यासाठी, तसेच पोलीस विभागाकडून त्यांची जी अपेक्षा आहे त्यासाठी एक समन्वय आणि संवाद झाला आणि पुढे त्याचे अनुषंगाने कारवाई सुद्धा होणार आहे. सर्व गणपती मंडळांना हेच विनंती करण्यात आली होती की आपली जे काही पूर्ण रचना आहे स्थापनपासून विसर्जन पर्यंत तो साजरा करताना काय काय गोष्टीवर लक्ष दिला पाहिजे, जेणेकरून एखादी अनुचित घटना होता कामा नये आणि आपला जे सण आहे ते साजरा कशा पद्धतीने आपण उत्कृष्टपणे करू शकतो आणि एक चांगला उदाहरण सेट करू शकतो, याच्या अनुषंगाने एक आज बैठक झाली होती. प्राथमिक बैठक होती आणि जिल्हास्तरीयवरचे सर्व मंडळाचे आयोजक या.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.